MURTIJAPUR तालुक्यातील ग्राम कुरुम येथे स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे प्रमुख अतिथी म्हणून सरपंच अतुल वाट हे होते. कुरुम ग्रामपंचायत तरुण उत्साही मंडळी व गावकरी नागरिकांच्या वतीने आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात बोलताना रक्तदानासारखे श्रेष्ठ दान नाही, रक्ताला जात नसून ते कुणाचाही जीव वाचवू शकते, त्यामुळे युवकांनी रक्तदान सारखे शिबिर प्रत्येक गावात आयोजित करावे असे आवाहन सरपंच अतुल वाट यांनी यावेळी केले. या रक्तदान शिबिराच्या कार्यक्रम अध्यक्षस्थानी अकोला जिल्हा भाजपाचे ग्रामीण उपाध्यक्ष बाबूभाऊ देशमुख, प्रमुख उपस्थिती कुरुमच्या जिल्हा परिषद सदस्या योगिता रोकडे, माजी पंचायत समिती सदस्य मोहन रोकडे, उपसरपंच इम्रान खान, ग्रामविकास अधिकारी दीपक मुनेश्वर, भाजपा कुरुम सर्कल प्रमुख संतोष शिरभाते यांची उपस्थिती लाभली. कुरुम व परिसरातील 33 तरुण उत्साही मंडळींनी रक्तदान करून शिबिरात आपला सहभाग नोंदविला. अकोला येथील डॉक्टर BP Thackeray memorial blood सेंटरच्या वतीने कोरोना काळात रक्तदान करणाऱ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. या प्रसंगी कुरुम प्राथमिक आरोग्य केंद्राचे साथरोग अधिकारी संजय घाटे, कुष्ठरोग तंत्रज्ञ मोहन सहारे, आरोग्य सेवक नागराज पटले, अविनाश तिजारे, वरिष्ठ सहाय्यक कैलास बागडे, सुरेश मालानी, सुनील भागवत, गोवर्धन शिरसाट, बरका चव्हाण, राहुल राठी, मुन्ना पांडव, अनंत विरुडकर, जफर खान, शब्बीर खान आदींसह तरुण उत्साही मंडळींची उपस्थिती होती. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.